रील्सच्या नादामध्ये माणूस काय करू शकतो याचा आज काहीच नेम लागत नाही. सोशल मीडियावरती पोस्ट, लाईक्स आणि कमेंट्ससाठी जीव धोक्यात घालायला मागे पुढे देखील पाहत नाहीत. कोणी रेल्वे ट्रॅकवर तर कोणी उंच इमारतीच्या कडेला तर कोणी खतरनाक धबधब्याजवळ स्टंट करताना आपण पाहायला मिळाले. अशा नादामुळे आयुष्याशी खेळ करणाऱ्या घटना वेळोवेळी समोर आल्याचं पाहायला मिळते. अशीच एक हृदय पिळवटून टाकणारी घटना सोशल मीडियावरती ओडिशामध्ये घडलेली आहे. सोशल मीडियावरती viral होणाऱ्या एका व्हिडिओनं सर्वांनाच हादरवून सोडले. काही तरुण मित्र मिळून डुडुमा धबधब्याजवळ reels बनवायला गेले. सगळं छान सुरू होतं. मोबाईल कॅमेरा, ड्रोन फुटेज, सुंदर निसर्ग, पण काही क्षणातच सगळं काळोखात गेलं. बावीस वर्षीय youtuber बेरहामपूरचा रहिवाशी रील शूट करत असताना पाण्याच्या प्रचंड प्रवाहात अडकला आणि क्षणार्धात वाहून गेला. त्याचे मित्र, प्रत्यक्षदर्शी आणि पर्यटक त्याला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत राहिले होते, पण निसर्गाच्या रौद्र रूपासमोर सगळं असहाय्य ठरलं. पाहता पाहता हा youtuber नजरेआड झाला आणि घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रत्येकाचं हृदय धडधडू लागलं. ही घटना कोरापुट जिल्ह्यातील डुडुमा धबधब्याजवळ शनिवारी घडली. मुसळधार पावसामुळे माचकोंडा धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलं होतं. प्रशासनानं आधीच सावधानतेचा इशारा देखील दिला होता, पण रील्सच्या नादात या युट्यूबरनं त्या धोक्याला थारा दिला नाही आणि त्याचं आयुष्य एका क्षणात संपलं. हा प्रकार एक धडा आहे. reels, लाईक्स आणि कमेंट्स हे सगळं मोहक वाटतं, पण एका क्षणाची बेपर्वाई संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. मित्रांनो, reels बनवा, पण आयुष्याशी खेळ करू नका, कारण लाईक्स आणि व्ह्यूज परत मिळतील, पण गेलेलं आयुष्य परत येणार नाही. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.